नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी खुश खबर आहे, आनंदाची बातमी आहे. पैसे वितरणाचा GR तर आलेला आहे, परंतु आता आपल्या खात्यावर नेमके कधी पैसे जमा होणार आणि दहा तारखेबाबतची नेमकी काय घोषणा आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता हा ऑगस्टचा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर लाडक्या बहिणींनो, सुरुवातीला बघूया आपण की या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आणि त्यानंतर मी आपल्याला सांगतो की कोणत्या तारखेला आपल्या खात्यावर पैसे जमा होऊ शकतात. तर बघा, GR मध्ये काय म्हटलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत. तर लाडक्या बहिणींनो, नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये कालच हा GR आलेला आहे आणि या GR मध्ये अचूक असं काय आहे पूर्ण GR आपण बघणार नाही, काही महत्वाच्या गोष्टी ज्या आपल्यासाठी आवश्यक आहेत त्याच आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर त्यासाठी जाऊया आपण खाली. बघा, या ठिकाणी हा दुसरा आणि तिसरा पॉइंट आपल्यासाठी अतिशय महत्वाचा आहे. तर यामध्ये काय म्हटलेलं आहे बघा, वित्त विभागाच्या संदर्भातील सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या परिपत्रकान्वये सन दोन हजार पंचवीस या आर्थिक पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरता निधी वितरणाची कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील पात्र लाभार्थ्यांना माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी लेखा शीर्षाखाली तीनशे चौवेचाळीस कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बाल विकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरित प्रणालीवर वितरित करण्यास शासनाने मान्यता प्रदान केलेली आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, ऑगस्टचा हप्ता वितरणासंदर्भातील तीनशे चौवेचाळीस कोटी रुपयाची जी काही तरतूद आहे ते शासनाने केलेली असून आणि ही जी काही तरतूद आहे, हा जो निधी आहे तर सचिव महिला व बाल विकास विभागाकडे या GR नुसार वर्ग केलेला आहे. त्यामुळे आता आपला ऑगस्टच्या हप्त्याचा प्रश्न मिटलेला आहे. तर आपल्या ऑगस्टचा हप्ता आता आपल्या खात्यावर जमा होणार आहे, परंतु नेमकं तो कधी जमा होणार आहे त्यासाठी नेमक्या काय काय कंडिशन आहे तर ते बघूया. आता या तीन नंबरचा जो काही पॉइंट आहे यामध्ये बघा काय सांगण्यात आलेला आहे. क्षेत्रीय अधिकारी यांनी आयुक्त समाज कल्याण, संबंधित प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग व महिला व बाल विकास विभाग यांना प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत पाठवण्याबाबत दक्षता घ्यावी. तर बघा लाडक्या बहिणींनो, यामध्ये असं म्हटलेलं आहे की हा जो काही निधी आहे प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत संबंधित विभागाकडे पाठवण्यात यावा. अतिशय महत्वाचं आहे. याच्या अगोदर काय होतं की लवकर पैसे महिला व बाल विकास विभागाकडे येत नव्हते किंवा सामाजिक न्याय विभागाकडे येत नव्हते, त्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होताना अडचणी येत होत्या. परंतु आता दर महिन्याच्या दहा तारखेपर्यंत होऊ शकते एक तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत या योजनेचे पैसे महिला व बाल विकास विभाग तसेच सामाजिक न्याय व विशेष सहाय्य योजनाकडे पाठवले जातील आणि त्यानुसार लगेच लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा होण्यास कार्यवाही सुरू होईल. त्यानंतर एक पुढचा पॉइंट आहे, अतिशय महत्त्वाचं सांगितलेलं आहे, तर ते एकदा बघूया आपण. तर यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे की घ्यावी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ योजना, राज्य निवृत्ती वेतन योजना अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेद्वारे दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाही, याबाबत महिला व बाल विकास विभागाने दक्षता घ्यावी. तर लाडक्या बहिणीनं यामध्ये असं म्हटलेलं आहे की ज्या लाडक्या बहिणी दोन योजनेचा लाभ घेत आहे, म्हणजे बऱ्याच लाभार्थी महिला अशा आहे की ज्या संजय गांधी निराधार योजनेच्या पण लाभार्थी आहे, त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहे, तर सरसकट त्या दोन योजनांचा लाभ घेत आहे. तर अशा लाडक्या बहिणीची तपासणी करून फक्त त्यांना एकाच योजनेचा लाभ देण्यात यावा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो जर आपण दोन दोन योजनाचे लाभ घेत असाल तर हे चुकीचं आहे, अन्यथा आपल्यावर कार्यवाही सुद्धा होऊ शकते. त्यानंतर लाडक्या बहिणींनो आता बघूया आपण की आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे कधी जमा होतात. तर लाडक्या बहिणींनो साधारणतः कोणताही GR आल्यानंतर त्यावेळेस पुढील पाच ते सात दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचा लाभ वितरित केला जातोय. परंतु खरंच पाच ते सात दिवसामध्ये हा लाभ जमा होईल का? तर लाडक्या बहिणींनो आपल्या माहितीसाठी सांगू इच्छितो, हा लाभ मिळाला तर चांगलीच गोष्ट आहे. पुढील पाच ते सात दिवसामध्ये म्हणजे आजची दहा तारीख आहे, पंधरा तारखेपर्यंत या योजनेचे पैसे आपल्या खात्यावर जमा होऊ शकतात. आणि जर हे पैसे पंधरा तारखेला जमा झाले नाही तर आपल्याला बावीस तारखेची वाट बघावी लागेल. बावीस तारखेची वाट यासाठी की बावीस तारखेला काय आहे, घटस्थापना आहे. बघा लाडक्या बहिणींनो, बावीस तारखेला घटस्थापना असल्यामुळे आपल्याला माहित आहे की महायुतीचे सरकार प्रत्येक सणासुदीच्या काळात लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे वितरित करीत असते. त्यामुळे घटस्थापनेच्या दिवशी हे पैसे जर पंधरा तारखेला हे पैसे जमा झालेले नाही तर बावीस तारखेला घटस्थापनेच्या दिवशी आपल्या खात्यावर हे पैसे जमा होऊ शकणार आहे. तर अशा प्रकारे महत्वाची तारीख सुद्धा आता आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.